लखनऊ की पावन धरती पर झूठ के बीज बो बो के अज्जू भैया ने अपनी इमेज की लहलहाती फसल खड़ी की है.
बेटा, माहौल ऐसा बनाओ कि लोगों को माहौल याद रहे, रिजल्ट नहीं.
द्वितीय विश्व युद्ध में हिटलर ने क्या किया था?
सबसे पहले पोलैंड पर चढ़ाई की थी सर.
Very good. Good, बैठो. सर, मेरे लिए कुछ काम था.
मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर ट्रेलर बघून थोडं आश्चर्य आणि थोडी निराशा अशी काहीशी रिॲक्शन होती माझी. दिग्दर्शक नितेश तिवारीच्या दंगल आणि छिछोरेच्या तुलनेत अगदीच साधारण वाटावा असा ट्रेलर होता बवालचा, म्हणून निराशा झाली होती. आणि नितेशचा सिनेमा थिएटरमध्ये न येता थेट OTTवर काय येतोय हा विचारही माझ्या मनात आला, त्यामुळे थोडंसं आश्चर्य निर्माण झालं होतं. असो, आज सिनेमा ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित झाला आहे आणि कसा आहे बवाल याबद्दल आपण आज बोलणार आहोत.
निशा जैसी लड़की हमें मिल जाए ना तो हमारी इमेज और भी सेट हो जाएगी.
Virat Kohli, Ferrari, सर्दी,
Rahul Dravid, scooty, बारिश.
हमारे बीच में कुछ भी कॉमन नहीं है.
कुछ कॉमन होना जरूरी है क्या?
जो मिले तो है जिंदगी.
प्लान क्या है?
World war. तो सोच रहे कि निशा को यूरोप लेके जाए.
कितने?
नहीं नहीं पापा, आपसे थोड़ी लेंगे हम.
चलो ठीक है.
8 से 10 लाख.
दरिया ही सारा.
अज्जू ना आपको चूना लगा रहा है.
कितना कुछ सीखना बाकी भैया आपसे.
तर काय विशेष आहे कथानकात? मला असं वाटतं की दिग्दर्शक नितेश यांच्या पत्नी आणि कथेच्या लेखक अश्विनी अय्यर तिवारी यांची कथा फ्रेश आहे. म्हणजे नवरा बायकोच्या नात्यात निर्माण झालेल्या दुराव्याला थेट दुसऱ्या महायुद्धाच्या प्रसंगांशी को रिलेट करून सांगितलेली कथा आहे. ही कथा तशी हटके आणि युनिक आहे असं म्हणावं लागेल. अशा प्रकारचं कथानक पूर्वी आलेलं नाही आहे. कथेला पटकथेत रूपांतरित केलं आहे चौघा जणांनी, म्हणजे नितेश तिवारी जे स्वतः दिग्दर्शक आहेत, त्यांच्यासोबत आहेत पियुष गुप्ता, निखिल मेहरोत्रा आणि श्रेयस जैन. खूप टाईट आणि फास्ट पेस्ड अशी स्क्रिप्ट जरी नसली, म्हणजे पटकथा जरी नसली तरी प्रचंड कंटाळा येणार नाही इतका वेग असलेली पटकथा नक्की आहे. पटकथेला अनुसरून या चौघांच्या टीमने लिहिलेले संवाद खूपच कमालीचे आहेत. म्हणजे संवाद हे हिरो आहेत या सिनेमाचे. इथे संवाद दिग्दर्शनापेक्षाही भारी आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. उदाहरणार्थ निशाची जी मानसिक घुसमट होत असते लग्नानंतर, एकाकीपण असतो, हा कुठल्याही दृश्यामधून आपल्याला फारसा ठळकपणे समोर येत नाही, पण वारंवार जे संवाद आहेत त्यातने ठळकपणे जाणवतो. दुसऱ्या बॅकग्राऊंड म्हणजे पार्श्वसंगीत, या दोन्ही गोष्टी प्लस आहेत, चांगल्या जमल्यात, सुंदर जमल्यात. अभिनयाच्या बाबतीत वरुण धवन मला थोडासा मिसफिट वाटला आणि तसा फॉर्ममध्ये पण नाही वाटला. बहुधा इथे वरुणपेक्षा अधिक चांगला चॉईस हवा होता असं माझं वैयक्तिक मत आहे, पण अगदीच टाकाऊ असं पण नाही म्हणता येणार काम ठीक आहे वरुणनी काम जे केलंय. जान्हवी कपूरने साकारलेली निशा छान जमली आहे, मस्त काम केलं आहे जान्हवी कपूरनी. मनोज पहावा यांनी वरुणच्या वडिलांच्या भूमिकेत एक छान काम केलंय.
देखो, फुल कॉन्फिडेंस में निकलना है. Officer, good morning.
Step aside, please.
Who, me?
Yes, you.
और मारो स्टाइल.
किसी से मिलो ना तो कहना बोंजोर, कोई मदद वदद कर देना तो कहना मेर्सी बोकू, मतलब thank you.
तुम्हारा तो काम सिर्फ बोंजोर से ही हो जाएगा. Thank you तो तुम कभी किसी को बोलते नहीं.
सिनेमात नाविन्य काय असं जर तुम्ही मला विचाराल तर नवरा बायको मधील दुरावलेलं नातं आणि पुरुषी अहंकार जो वरुणमध्ये असतो या कथा आणि पटकथेला वर्ल्ड वॉर 2 सोबत जे साधर्म्य दाखवत पुढे सरकत जाणारा हा घटनाक्रम आहे, हे नाविन्य आहे असं मला वाटतं. चित्रपट कमी कुठे पडतो तर निशा अजयसोबत लग्नानंतर खूप एकाकी आहे, डिप्रेशनमध्ये आहे, दुःखी आहे किंवा यांच्या नात्यात खूपच दुरावा निर्माण झाला आहे. हे नाट्यमयरित्या आणि अधिक परिणामकारकरित्या दाखवण्याची आवश्यकता होती असं मला वाटतं, जे अजिबात झालेलं नाही. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे सर्व काही फास्ट पेस्ड, एकदम क्रिस्पी सीन्स आणि डायलॉग्सद्वारे कम्युनिकेट केलं गेलं आहे, चांगल्या डायलॉग्सद्वारे. पण हे न दाखवलं गेल्याने होतं काय की निशाचा जो एकटेपणा आहे, जे फ्रस्ट्रेशन आहे, जे दुःख आहे तिला, हे सर्व डायरेक्ट वर्ल्ड वॉरच्या प्रसंगांशी रिलेट करताना थोडंसं अतिशयोक्ती केल्यासारखं वाटतं, त्याची जाणीव होते. म्हणजे कुठे महायुद्धातली ती क्रूरता आणि कुठे नवरा बायकोच्या नात्यातला दुरावा, हे थोडं जास्त वाटतं. अशी भावना, असं जास्त वाटतं, अशी भावना मला वाटतं की बहुतांश प्रेक्षकांमध्ये निर्माण होण्याची दाट शक्यता आहे.
कैप्सूल वैप्सूल लेता है? नहीं लेता यार. लेता है ना. अरे बनाया खुद. लो आ गए हिटलर के शहर में. असली वर्ल्ड वॉर ना अब शुरू होगा.
तुम कितने सेल्फिश इंसान हो यार. इमेज के सिवा और कुछ नहीं दिखता है क्या तुम्हें?
क्योंकि हमें जो जिंदगी में चाहिए था कभी नहीं मिला. लाइफ पार्टनर भी मिली ना तो तुम्हारे जैसी डिफेक्टेड पीस.
सिनेमात वरुणच्या तोंडी एक संवाद आहे ज्यात तो आपल्या वडिलांना म्हणतो की आयडिया थोडा क्रांतिकारी है, थोडा ओपन माइंड से सुनना. आयडिया थोडा क्रांतिकारी आहे, थोडा ओपन माइंड से सुनना. हा डायलॉग म्हणजे मला नितेश तिवारींनी प्रेक्षकांना दिलेला सल्ला वाटतो की तुम्ही हा सिनेमा कुठला विचार डोक्यात ठेवून बघावा, हा विचार ठेवून हा सिनेमा बघावा, असं नितेशला म्हणायचं आहे असं मला वाटतं. कथानकाची आयडिया फ्रेश जरी असली तरी नितेशच्या दिग्दर्शनात डायरेक्शनमध्ये यावेळी असा कमाल हा जो शब्द असतो ना, हा मिसिंग आहे. सिनेमाचा सर्वात मोठा मायनस पॉईंट याचं संगीत. मिथुन, तनिष्क बागची आणि आकाशदीप सेनगुप्ता असे 3 संगीतकार आहेत, पण आणि लव्ह स्टोरीचं बॅकग्राऊंड आहे सिनेमाला दोघांच्या, पण असं असूनही एकही गाणं श्रवणीय या सदरात मोडणार नाही. श्रवणीय संगीत कम्प्लिटली मिसिंग आहे.
हम सब भी तो थोड़े बहुत हिटलर जैसे ही है ना, जो अपने पास है उससे खुश नहीं है, जो दूसरे के पास है वो चाहिए. ये जुनून कभी खत्म ही नहीं होता. वर्ल्ड वॉर तो खत्म हो गई, लेकिन
लेकिन ये अंदर की वॉर कब खत्म होगी कोई नहीं जानता.
કલ્પેશભાઈ, ચકલી આપો ને, ચકલી.
हेडफोन चकली दे दो ना जरा उधर. आ ढोकड़ा पास कर दो ना जरा, खट्टा मीठा दे दो ना. ए मित्र ખાખરા. એ આવું શું કરો છો ઓ ભાઈ?
हा पाहावा का बवाल पाहावा का? तर मी म्हणेल हरकत नाही, वन टाईम वॉच आहे, एक वेगळा प्रयोग म्हणून का होईना आणि फारशा अपेक्षा न ठेवता जर तुम्ही OTT platform on केलात तर तुम्हाला बरा वाटेल. पण ओपन माइंडेड असणं खूप गरजेचं आहे. It's an average to good average film. मी याला 5 पैकी 2.5 स्टार देईल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा बवालचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अशाच आमच्या रिव्ह्यूजसाठी नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.